ब्रेकिंग न्यूज आली आहे. मनोर विक्रमगड रोडवर एसटी बसला अपघात झाला आहे. वाडा पालघर ही बस असून या बसचा विक्रमगड तालुक्यातल्या मनोर विक्रमगड रोडवरील उपराळे फाट्याजवळ अपघात झाला आहे. खरं म्हणजे या विक्रमगड मनोर रोडवर अनेक धोकादायक वळणे आहेत आणि त्यातीलच एक उपराळे फाट्याजवळ असलेल्या या वळणावर चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने एसटी बस थेट रस्ता सोडून शेताजवळ असलेल्या कलकीच्या झाडाला जाऊन धडकली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. गेल्या वर्षभरापासून विक्रमगड तालुक्यामध्ये एसटी बसचे डझनभर अपघात झाले आहेत, तरीही प्रशासन मात्र अजूनही असे अपघात रोखण्यास असमर्थ ठरले आहे. आधीच जिल्ह्यात रस्ते अरुंद व मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ आणि त्यात भंगार बसेसची उपलब्धता यामुळे असे अपघात आणि पंक्चर होण्याचेही व तसेच ब्रेकडाऊन होण्याचेही चित्र वारंवार रस्त्यावर पाहायला मिळत असते. नव्याने पालघर जिल्हा झाला असूनही एसटी महामंडळाच्या बसेसची गुणवत्ता सुधारेल का, असा सवाल आता निर्माण होत आहे.